सातारा जिल्ह्यातील शाळांना 18, 19 तारखेला सुट्टी नाही. नागरिकांच्या संभ्रमावर प्रभारी शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांची लोकवृत्तला माहिती. राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी येणाऱ्या बुधवारी दिनांक 20 नोव्हेंबरला मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर दिनांक 18 आणि 19 नोव्हेंबर रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. मात्र दिनांक 18 आणि 19 रोजी शाळांना कोणतीही सार्वत्रिक सुट्टी जाहीर केलेली नसून सर्व शाळा सुरू राहतील, असे स्पष्ट निर्देश राज्याचे प्रभारी शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शाळांना सुट्टी जाहीर करण्यासंदर्भात शासनाकडून पत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. येत्या 18, 19, 20 या 3 दिवशी शाळांना सुट्टी घेण्याबाबत मुख्याध्यापकांनी निर्णय घ्यावा, असा उल्लेख या परिपत्रकामध्ये करण्यात आला होता. परंतु गरज नसतानाही दिनांक 18 आणि 19 रोजी सुट्टी जाहीर करणे चुकीचे आहे, अशी चर्चा शिक्षण वर्तुळामध्ये सुरू होती. या संदर्भात मांढरे म्हणाले, राज्य शासनाच्या वतीने परिपत्रकाद्वारे स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. ज्या शाळांमध्ये सर्व शिक्षकांची निवडणूक कामासाठी नियुक्ती झाल्यामुळे एकही शिक्षक शाळेत असणार नाही, अशा शाळांबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक आणि त्यांनी त्यांच्या अधिकारात सुट्टी जाहीर करावी, अशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे या शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा सुरू राहणार आहेत. राज्यातील सर्व शाळांना सरसकट आणि सार्वजनिक सुट्टी नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. कोणत्याही शाळा अनावश्यकरित्या बंद राहणार नाहीत, अशी सूचना सर्व शिक्षणाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक यांना देण्यात आलेल्या आहेत. या संदर्भात शुक्रवारी परिपत्रक प्रसिद्ध केलेले आहे.